हिंजवडी टेम्पो ट्रॅव्हल्स जळीत कांड प्रकरणी एक मोठी अपडेट समोर येते. ट्रॅव्हल्सला आग लागली नाही तर चालकानं गाडी पेटवल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे. खरं तर पुण्यातल्या या प्रकरणामधली मोठी अपडेट, चौघांचा जीव घेतल्याप्रकरणी आणि 5 जणांचा जीव घेण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एक मोठी अपडेट आपण पाहतोय पुण्यातल्या हिंजवडी परिसरामध्ये. खरं तर या छोट्या बसला, मिनी बसला आग लागलेली होती अशी माहिती समोर आली होती. यामध्ये 4 जणांचा होरपळून मृत्यू झालेला होता आणि याच जळीत कांड प्रकरणी मोठी अपडेट समोर येते. चालकानं बस पेटवल्याची माहिती समोर आली. प्रतिनिधी तुषार झरेकर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊया. तुषार, अमानवी प्रकार आहे, बसमध्ये माणसं असताना बस पेटवून देणं, त्यामध्ये 4 जणांचा मृत्यू होणं, 5 जण होरपळले जाणं, अतिशय अमानवी प्रकार. काय नेमकं कारण तपासामध्ये समोर आलंय?
नक्कीच विक्रांत, एकंदरीत जर आपण पाहिलं तर हा संपूर्ण धक्कादायक प्रकारच म्हणावा लागेल, कारण हिंजवडी या ठिकाणी जर आपण पाहिलं तर टेम्पो ट्रॅव्हलर्सला आग लागली होती आणि या आगीमध्ये 4 जणांचा होरपळून मृत्यू झाला होता, तर इतर जे 10 जण आहेत ते जखमी झाले होते. यामध्ये सर्वात मोठी माहिती खरं तर आता सर्व समोर येते ती म्हणजे ही आग लागली नव्हती तर ही आग लावली होती असं एकंदरीत पोलिसांच्या तपासात पुढे येताना पाहायला मिळतंय. आता पोलीस चालकाच्या विरोधात पोलिसांनी आता गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपास खरं तर पोलीस करतायत अशी संपूर्ण जी माहिती आहे ती आता पिंपरी चिंचवड पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पुढारी न्यूजला दिलेली आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर गेल्या काही दिवसांमध्ये पिंपरी चिंचवड या परिसरामध्ये अपघात असतील, त्यानंतर घातपाताचे जे प्रमाण आहे ते वाढताना दिसतंय आणि त्यावरती कुठेतरी वचक आणण्यासाठी पोलीस अपयशी ठरतायत का काय असाही सवाल आता पिंपरी चिंचवडकर उपस्थित करताना पाहायला मिळतात.
हो
विक्रांत.
नाही, खरं आहे तुषार, हा प्रश्न उपस्थित होणं अगदीच स्वाभाविक आहे. मात्र या प्रकरणामध्ये काही कारण समोर आलंय का? म्हणजे चालकानं बस का म्हणून पेटवली, काही पूर्व वैमनस्य होतं किंवा मग काय झालं, त्याची मानसिक स्थिती ठीक नव्हती, नेमकं काही कारण समोर येतंय का?
विक्रांत, अजून कोणतंही कारण खरं तर पुढे आलेलं नाही. आता पोलीस काही वेळात या संबंधात प्रेस कॉन्फरन्स घेतात आहे आणि या प्रेस कॉन्फरन्समध्ये पोलीस काय माहिती देतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे, कारण या प्रेस कॉन्फरन्समध्ये पत्रकार नक्कीच त्यांना याविषयी प्रश्न विचारतील, त्यावेळेस ते काय उत्तर देतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
बर
आणि नक्की हा घातपात कशामुळे करण्यात आला आणि नक्की त्यांचा काय वैर.
बर नाही, खरं आहे तुषार, या प्रश्नांची उत्तरं सर्वांनाच हवी आहेत, त्यामुळे या पत्रकार परिषदेकडे आपलं लक्ष असेल, तुम्ही लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.